दारणा काठच्या लोहशिंगवेत नर बिबट्या पिंजराबंद. नाशिक तालुक्यातील लोहशिंगवेत वन खात्यानं लावलेल्या पिंजऱ्यात नर जातीचा बिबट्या जेरबंद झाल्यानं नागरिकांनी तात्पुरता निश्वास टाकलाय. अद्यापही या भागात बिबटे मोकाट फिरत असल्यानं त्यांचाही वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. लोहशिंगवेत येथील जगन्नाथ बापूराव पाटोळे यांच्या मळ्यातील गट क्रमांक एकतीसमध्ये आठ दिवसांपूर्वी वन खात्यानं पिंजरा लावला होता. त्यातील सावध टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फसला. बिबट्यानं केलेल्या सुटक्याच्या प्रयत्नात परिसरातील नागरिक जागे झाले. प्रत्यक्षदर्शी जगन्नाथ पाटोळे पहाटे डरकाळ्यांचा आवाज आला. लोहशिंगवे येथील जगन्नाथ पाटोळे यांना घराच्या काही अंतरावर असलेल्या पिंजऱ्याचा पहाटे साडेपाच वाजता धडधड आवाज येत होता. जवळ जाऊन बघितले तर त्यात बिबट्या पिंजऱ्यात अडकला असल्याचं दिसलं. तातडीनं वन अधिकाऱ्यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. बिबट्या जेरबंद झाल्याबाबतची माहिती गावात पसरताच बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. माहिती मिळताच वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेत नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकेमध्ये हलविण्यात आला. नाशिक तालुक्यातील दारणा काठच्या गावांमध्ये बिबट्याचा वावर नित्याचाच झाला असून सोमवारी नरबिबट्या जेरबंद झाला असला तरी जवळपासच्या लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर, गवळाणे आदी ठिकाणी पिंजरा लावण्यात आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वनाधिकारी विजयसिंह पाटील यांनी केलं आहे.